पशुपती व्रत पाचवा सोमवार उद्यापन माहिती. पशुपती व्रतात जेव्हा पाचवा सोमवार असेल तेव्हा तुम्ही संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळ मंदिरात जाणार तेव्हा तुमच्या पूजेच्या ताटात प्रसाद, 6 दिवे, एक नारळ, त्यावर 5 किंवा 7 वेळा लाल रंगाचा धागा गुंडाळून भगवान शंकराला अर्पण करा. पाचव्या सोमवारी व्रत पूर्ण झाल्यावर फूल किंवा तांदूळ कसे वाहावे? शास्त्रानुसार पशुपती व्रतात पाचवा व्रत पूर्ण झाल्यावर आपण जर 108 वस्तू वाहणार असल्यास तर एक एक करून वस्तू वाहताना श्री शिवाय नमस्तुभ्यं ह्या मंत्र म्हणून एकच वेळी सर्व न वाहता एक एक करून वाहावे. 4 सोमवार पूर्ण झाल्यावर पाचव्या सोमवारी भोले बाबाला विनंती करून 108 तांदूळ किंवा मूग, फूल किंवा बेलपत्र जे तुम्हाला वाटेल ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. पाचव्या सोमवारी एक श्रीफळ, काही वस्तू भेट सोबत घेऊन जावे. भगवान भोले बाबाला नमन करून भाव ठेवून जे 108 सामग्री तुम्ही नेलेली असेल ती भोले बाबाला समर्पित करून द्यावी. नारळ व भेटवस्तू म्हणून जे 11 रुपये किंवा 21 रुपये किंवा 51 रुपये जे तुम्ही घेऊन गेले असाल ते जलाधारी वर कधीही ठेवू नये. जे लोक असे करतात त्यांची मनोकामना कधी पूर्ण होत नाही. फळे सुद्धा जलाधारीवर ठेवू नये, ते खाली जमिनीवर ठेवावे. पशुपती व्रत जे कोणी करतात, स्त्री पुरुष मुलगा कोणीही हे व्रत केले तरी भोले बाबा त्यांची मनोकामना पूर्ण नक्की करता. नवरा बायको दोघेही हे व्रत करत असाल, कोणी कोणी नोकरी व्यवसाय मध्ये खूप अडचण असेल तर पती पत्नी दोघेही हे व्रत करतात. त्या दोघांचे पूजेचे ताट वेगवेगळे असावे, दोघांचे प्रसाद वेगवेगळे असावे, दोघांचे दिवे वेगवेगळे असावे. तसे तुम्ही नाही केले तर जो प्रसादाचा एक हिस्सा तुम्ही घरी आणून पुन्हा त्या प्रसादाचे 2 हिस्से केले तर त्याचे फळ तुम्हाला मिळणार नाही. शक्य असल्यास 108 बेलाची पाने किंवा 108 फुले भोलेनाथाला अर्पण करा. तुमच्या श्रद्धेनुसार दान करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.